हॉटेल फोडून अज्ञात चोरट्याने कसबे डिग्रजमधील हॉटेल शिलेदार येथून 1,22,000चा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी बाबसो सलाउद्दीन शिलेदार, वय 50, राहणार कसबे डिग्रज यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी हे हॉटेल व्यावसायिक असून त्यांचे कसबे डिग्रजमध्ये हॉटेल शिलेदार नावाने हॉटेल आहे. 20 डिसेंबर रोजी रात्री 9 ते 21 डिसेंबर रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांच्या हॉटेल शिलेदार हे फोडून 10,000 रुपये किमतीचे एक फ्रीज, 2,000 रुपये किमतीचे एक डी फ्रीज मधील साहित्य, 8,000 रुपये किमतीचे सिलिंग फॅन, 4,000 रुपये किमतीचे मिक्सर, 5,000 रुपये किमतीचे स्टील बॉन्डिंग मिक्सर, 12,000 रुपये किमतीचा स्टील बॉडीचा ग्राइंडर, 10,000 रुपये किमतीचे स्टील बॉडीचा कांदा कटर मशीन स्टील, 15,000 रुपये किमतीचं स्टील हॉटकेस 2 सेट, 4,000 रुपये किमतीचे स्टीलचे 100 नग ताटे, 15,000 रुपये किमतीचे स्टील वाटी 200 नग, 1,000 रुपये किमतीचे स्टील ग्लास 70 नग, 800 रुपये किमतीचे स्टीलचे 10 नग पाणी जग, 9,000 रुपये किमतीचे मोठे जर्मनचे पातेले एकूण 8 नग, 3,000 रुपये किमतीचे लहान जर्मन पातेले 10 नग, 1,000 रुपयांचे स्टीलचे लहान चमचे 100 नग, 900 रुपयांचे स्टीलचे मोठे चमचे 10 नग, 300 रुपयांचे स्टीलचे ट्रे 6 नग, 500 रुपयांचे पातेले झाकण प्लेटा 10 नग, 2,000 रुपयांचे संडास बाथरूम बेसिन येथील चावी आणि बेसिन शॉवर 1,000 रुपयांची एक स्टील गॅस शेगडी, 1,500 रुपयांची लोखंडी अँगल पाईप, 1,500 रुपयांचे कॅश आणि बिशीचे डबे 2 नग, 1,000 रुपयांचा फ्राय पॅन 3 नग, 800 रुपयांचा रस्सा वाढणी जग एकूण 5 नग, 1,000 रुपयांची कढई जर्मन एकूण 4 नग, 900 रुपयांचे मोठी जर्मनी डबे एकूण 6 नग, 800 रुपयांचे लहान स्टील डबे एकूण 1,22,000चा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात 21 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:45 वाजता गुन्हा दाखल केला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत.